परवा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार रविवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्री ही कशी साजरी करावी, महाशिवरात्रीला भगवान शिवांची पूजा घरच्या घरी साध्या पद्धतीनं कशी करायची किंवा महाशिवरात्रीचं महत्त्व काय आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. नमस्कार मंडळी, मी पूनम, मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. महाशिवरात्रीला उपवास केल्यानं वर्षभर जरी आपण सोमवारी उपवास केले नसतील आणि प्रदोषही केले नसतील तरी त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. भगवान भोलेनाथांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे महाशिवरात्र. महाशिवरात्रीची पूजा केल्यानं आयुष्यातील सगळी विघ्न दूर होतात. ज्या मुलींना लग्न ठरण्यासाठी काही अडचणी असतील, अडथळे असतील तर त्यांनी महाशिवरात्रीचं हे व्रत आणि उपवास अवश्य करावं, कारण इच्छित वरप्राप्तीसाठी सुद्धा महाशिवरात्रीचं व्रत केलं जातं. तसंच संतानप्राप्तीसाठी सुद्धा महाशिवरात्रीचं हे व्रत केलं जातं. महाशिवरात्री दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. महाशिवरात्री दिवशी महादेवांच्या शिवलिंगावरती फक्त जिला जलाभिषेक जरी केला तरी त्याचं पुण्य हे आपल्याला अनंत पटीनं मिळत असतं. शंभू महादेव हे भोळे आहेत म्हणून त्यांना भोलेनाथही म्हटलं जातं. आपण केलेली साधी सुधी पूजाही त्यांच्यापर्यंत पोहोचत असते. फक्त आपल्याकडून जर काही चूक झाली तर त्याचं फळही आपल्याला निश्चितपणाने भोगावं लागतं, कारण भगवान शंभू महादेव जेवढे शांत आहेत तेवढेच त्यांना लवकर रागही येतो, ते लवकर क्रोधितही होतात. त्यामुळं घरच्या घरी साध्या पद्धतीनं पूजा कशी करायची, कोणत्या नियमांचं पालन करायला हवं किंवा उपवास कसा करायचा, चार प्रहर पूजा कशी करायची, रुद्राभिषेक कसा करायचा, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. त्या अगोदर जर या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायलाही विसरू नका. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे रुद्राभिषेक. रुद्राभिषेक ही सेवा भगवान शंभू महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळं जर या दिवशी तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही शिव शिवशंकरांना रुद्राभिषेक जरूर करा. रुद्राभिषेक करताना फक्त आपण जलाने अभिषेक करत असतो आणि संकल्पयुक्त रुद्राभिषेक केला तर तुमच्या आयुष्यातील ज्यांच्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त रुद्राभिषेक करत आहात त्यांना ते तीर्थ दिलं तर त्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर होऊन त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम वरप्राप्ती होते. तसेच इतरही कोणत्या अडचणी असतील तर त्याच्यातून त्यांची मुक्तता होते अशी मान्यता आहे. त्यामुळं रुद्राभिषेक घरच्या घरी कसा करायचा याचा संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. तर मंत्र, स्तोत्र सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं भा बघायला मिळतील. राहिली दुसरी गोष्ट ती म्हणजे सगळ्याच लोकांना या दिवशी वेळ असतो असंही नाही. भरपूर लोक असे आहेत की ती वर्किंग असतात, की त्यांना बाहेर कामं असतात, जास्त वेळ ते देऊ शकत नाहीत. पण शंभो महादेव हे असे आहेत की त्यांना फक्त साधा जलाने अभिषेक केला तरी ती पूजा त्यांच्यापर्यंत पोहोचत असते. पण काही चुका न करता ही सेवा पूजा कशी करायची, याची पूजा मांडणी कशी करायची, या सगळ्या गोष्टी चला तर आता आपण बघूयात. महाशिवरात्रीच्या दिवशी पहिले तर आपल्याला सकाळी सगळ्यात अगोदर लवकर उठायचं आहे. त्याच्यानंतर गंगाजल मिश्रित पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. शक्यतो या दिवशी पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करा, कारण पांढरा रंग हा शंभो महादेवांना अतिशय प्रिय आहे. आणि या दिवसा या दिवशी जर तुम्ही शंभो महादेवांची आणि माता पार्वतीची जर सेवा केली तर तुम्हाला अनंत पटीनं पुण्य हे जास्त मिळणार आहे. त्यामुळं या दिवशी जी सांगते तशा पद्धतीनं साधी सोपी पूजा तुम्ही अवश्य करा. या दिवशी गंगाजल मिश्रित पाण्याने आंघोळ करायची, पांढरी वस्त्र परिधान करायची, त्याच्यानंतर आपल्या घरच्या देवांची देवपूजा करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला शंभो महादेवांची पूजा करायची आहे. त्यासाठी पहिले तर जिथं आपण पूजा मांडणी करणार आहोत ती जागा पहिले स्वच्छ करून घ्यायची. त्या ठिकाणी गौमूत्र शिंपडायचं, एक पाट किंवा चौरंग मांडायचा, त्याच्यावरती पांढरं एक स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यायचं, त्याच्यावरती एका ठिकाणी थोडेसे पांढरे तांदूळ टाकायचे, त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आणि पहिले तर दीप प्रज्वलित करून घ्यायचा. कोणतीही पूजा ही आपण अग्नीच्या साक्षीनं करत असतो, म्हणून पहिले तर दिवा लावून घ्यायचा, त्यालाही हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या, एखादं फूल वाहून घ्यायचं आणि पहिले तर दिव्याला नमस्कार करून घ्यायचा. दीप प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. या दिवशी आपण इतर देवतांची पूजा जरी केली असेल तरीही या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक करायला विसरायचं नाही, कारण या दिवशी भगवान शिवशंकरांसोबत माता पार्वती आणि गणपती बाप्पांचंही पूजन केलं जातं. या तिघांची एकत्रित पूजा ही महाशिवरात्री दिवशी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांना दुधानं, पाण्यानं किंवा पंचामृतानं असा तुम्ही अभिषेक करू शकता. गणपती बाप्पांना अभिषेक करताना ओम गं गणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता, किंवा जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष येत असेल तर गणपती अथर्वशीर्ष म्हणून ही गणपती बाप्पांना तुम्ही अभिषेक करू शकता. या दिवशी तुम्हाला घरी शिवलिंगाचीच पूजा करायची असते आणि जर तुमच्या घरी शिवलिंग नसेल आणि फोटो असेल तर एकत्रित तिघांचा फोटो म्हणजे माता पार्वती, शिवशंकर आणि गणपती या तिघांचा फोटो असेल तरच तो तुम्ही घरी पूजायचा आहे. अन्यथा असा फोटो जो फक्त शंभो महादेवांचा आहे असा फोटो घरात पूजला जात नाही. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना तांदळावरती आसन द्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेचीही पूजा करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा माता ही पार्वती मातेचंच एक रूप आहे. प्रत्येकाच्याच घरी पार्वती माता नसते, पण अन्नपूर्णा मातेची फोटो मूर्ती मात्र सगळ्यांच्याच घरी असते. त्यामुळं या दिवशी अन्नपूर्णा मातेलाही पाण्यानं, दुधानं किंवा पंचामृतानं तुम्ही अभिषेक करू शकता.
या दिवशी तुम्ही कोणताही पार्वती मातेचा जप म्हणून तुम्ही अन्नपूर्णा देवीला अभिषेक करू शकता. जर तुमच्या घरी अन्नपूर्णा मातेची मूर्तीही नसेल तर तुम्ही सुपारी ही पार्वती माते स्वरूपात पूजू शकता, सुपारीलाही अभिषेक करू शकता. त्याच्यानंतर गणपती बाप्पांनाही हळद कुंकू अक्षदा व्हायच्या, लाल रंगाचं फूल व्हायचं, एक दुर्वांची जुडी व्हायची, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेचीही हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा मातेला कधीही तांदळात पूजन करतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिलाही एक फूल वाहून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर शंभो महादेवांची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला या दिवशी शृंगाराचं साहित्य ठेवायला अजिबात विसरू नका, कारण या दिवशी माता पार्वती आणि शंभो महादेव यांचा विवाह झाला होता. त्यामुळं जर त्यांना सौभाग्य अलंकार अर्पण केले तर आपल्या सौभाग्यातही वाढ होते असं मानलं जातं. त्याच्यानंतर आपल्याला महादेवाच्या पिंडीलाही अभिषेक करून घ्यायचा आहे. एक छोटंसं तामण घ्यायचं, त्याच्यावरती आपली घरातील जी शिवपिंड आहे तर ती ठेवायची आहे. मग ती तुमच्या घरी मा पितळेची असेल किंवा दगडी असेल तरीही चालू शकतं. जर तुमच्या घरी शिवपिंडच नसेल तर तुम्ही या दिवशी मातीची किंवा वाळूची शिवपिंड तयार करूनही तुम्ही तिला अभिषेक करू शकता. पहिल्यांदा शिवपिंडीवरती पाण्याने अभिषेक करायचा, त्याच्यानंतर कच्च्या दुधाने अभिषेक करायचा, त्याच्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करायचा. अशा पद्धतीनं तुम्ही शिवपिंडीवरती ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून अभिषेक करू शकता. जर तुम्हाला पंचामृताने शक्य झालं तर पंचामृतानेही तुम्ही या दिवशी शिवपिंडीवरती अभिषेक करू शकता. काही जण या दिवशी पंचामृतामध्ये वापरणारे जे पाच पदार्थ असतात तर त्यांचा वेगवेगळा अभिषेक करतात, तर तसंही तुम्ही करू शकता. जे तुम्हाला शक्य वाटेल, जे तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेकाचं हे पाणी तुम्ही तुळशीमध्ये चुकूनही टाकायचं नाहीये. हे पाणी एखाद्या अशा झाडाला टाकायचं की त्या ठिकाणी कोणी ओलांडणार नाही किंवा कोणी पाय देणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला हे पाणी झाडाला एखाद्या ओतायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला महादेवाच्या पिंडीची पूजा करून घ्यायची आहे. तर एक ताम्हण घ्यायचं, त्याला असं छान डेकोरेट करून घ्यायचं. शक्य असेल तर करा, नाही जमलं तर फक्त जलाभिषेक करूनही तुम्ही अशा पद्धतीनं शिवपिंडीचं पूजन करू शकता. महादेवांना चंदन आणि भस्म हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळं या दिवशी शिवपिंडीला चंदन लावायला विसरू नका आणि भस्मही लावा. भस्म कोणत्या बोटाने लावायचं हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. मधले तीन बोट म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही बोटांनी आपल्याला शिवपिंडीला भस्म लावून घ्यायचं आहे. या दिवशी चूक करायची नाही ती म्हणजे या दिवशी आपल्याला शिवपिंडीवरती हळदी कुंकू वाहायचं नाही. हळदी कुंकू हे शिवपूजनात वर्ज्य मानलं जातं, त्यामुळे हळदी कुंकू शिवपिंडीवरती चुकूनही अर्पण करू नका.
ही चूक जर तुम्ही याच्या अगोदर केली असेल तर इथून पुढं ही चूक करू नका. त्याच्यानंतर धोत्राचं फळ आणि फूल जर तुम्ही तुम्हाला मिळालं तर तेही शंभो महादेवांच्या पिंडीला तुम्ही अवश्य अर्पण करा. त्याच्यानंतर बेलपत्र हे अतिशय महत्त्वाचं आहे. बेलपत्र हे कधीही पालथं वाहिलं जातं, त्यामुळं जी बेलपत्राला खाली एक गाठ असते तर ती गाठ काढून घ्यायची आणि अशा पद्धतीनं पालथं बेलपत्र हे आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती वाहायचं आहे. जर तुम्हाला या दिवशी एकावन्न एकशे आठ बेलपत्र मिळाली तर तुम्ही अवश्य अर्पण करा. ओम नमः शिवाय या प्रभावशाली मंत्राचा जप करून शिवपिंडीवरती तुम्ही हे बेलपत्र अर्पण करू शकता आणि अशा पद्धतीनं साधी सोपी पूजा या दिवशी तुम्ही करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महादेवांना नैवेद्य काय दाखवायचा? तर या दिवशी महाशिवरात्रीचा उपवास असल्यामुळं घरात कोणतंही फळ असेल तर त्या फळाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. केळी असतील, सफरचंद असेल, कोणतंही फ्रूट असेल तर त्याचा नैवेद्य हा तुम्ही दाखवायचा आहे. त्याच्यासोबतच खडीसाखरेचाही नैवेद्य या दिवशी शंभो महादेवांना दाखवायचा आहे. त्याच्यासोबतच एक छोटासा पेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये पाणी तुम्ही त्यांना ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे की हे शंभो महादेवा, मी मनोभावे तुमची पूजा केली, माझ्याकडून या पूजेत काही चूक भूल झाली असेल तर माफ करा आणि माझी मनोकामना पूर्ण करा. तुमच्या आयुष्यात जी काही अडचण असेल तर ती शंभो महादेवांना सांगायची आहे, कारण शंभो महादेव हे भोळे आहेत. आपल्या अगदी जलाभिषेकानं हे ते लवकर प्रसन्न होतात आणि महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवर असतं, त्यामुळं या दिवशी केलेली पूजा ही लवकर महादेवांपर्यंत पोहोचत असते आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. यासोबतच आणखी एक गोष्ट आपल्याला या दिवशी करायची आहे, ती म्हणजे जी आपल्या घरात आपण शिवलिंगाची पूजा केलेली आहे तर ते इतर दिवशी आपण फक्त शिवलिंगाची पूजा करतो, पण महाशिवरात्री दिवशी या दिवशी शिवपिंडीवरती आपल्याला अभिषेक म्हणजे जल अभिषेक चालू ठेवायचा आहे. त्यासाठी तुमच्या घरात असं अभिषेक पात्र असेल तर ते अभिषेक पात्र शिवपिंडीच्या भोवती ठेवायचं, त्याच्यावरती त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्याचा अभिषेक हा शिवलिंगावरती व्हायला हवा अशा पद्धतीनं व्यवस्थित मांडणी करून घ्यायची. कारण या दिवशी या दिवशीच नाही तर प्रत्येक दिवशी शिवपिंडीमधून एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा प्रवाहित होत असते आणि ही ऊर्जा शांत करण्यासाठी आपल्याला असा पद्धतीनं अभिषेक हा महादेवाच्या पिंडीवरती चालू ठेवायचा आहे. त्यामुळं जी शिवलिंगामधून ऊर्जा प्रवाहित होते ती ऊर्जा शांत होते असं मानलं जातं. तर या दिवशी काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत. ती म्हणजे पहिली महत्त्वाची गोष्ट जी मी तुम्हाला मगाशीच सांगितली की या दिवशी शिवपिंडीवरती हळदी कुंकू चुकूनही व्हायचं नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पूजेत आपण तुळशीपत्र कुठंही अर्पण करायचं नाही आहे किंवा नैवेद्यावरतीसुद्धा आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं नाही आहे, कारण महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळशीपत्र वापरलं जात नाही.
त्याच्यासोबतच महाशिवरात्रीचा उपवास करताना तुम्ही भगर खायची नाही आहे, ही तिसरी चूक. महाशिवरात्रीच्या पूजा ही फक्त फळं खाऊन, दूध घेऊन किंवा चहा घेऊन केला जातो. जर तुमच्या इकडं पद्धत असेल तर तुम्ही साबुदाणा खाऊनही किंवा साबुदाण्यापासून तयार केलेले पदार्थ खाऊनही हा उपवास करू शकता. पण या दिवशी भगर चुकूनही खायची नाही आहे, कारण भगर खाल्ल्यामुळं तुमचा हा उपवास मोडू शकतो. ही पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. महाशिवरात्रीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो, त्यामुळं दुसऱ्या दिवशी विधिवत पूजा करून त्याच्यानंतरच आपल्याला ही पूजा उचलायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाशिवरात्रीचे चार प्रहर कोणते? तर महाशिवरात्रीला पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार रविवार या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंतचा हा पहिला प्रहर आहे. यावेळी तुम्ही दुधाचा अभिषेक शिवपिंडीवरती करू शकता. त्याच्यानंतर नऊ ते बारा हा दुसरा प्रहर आहे. यामध्ये तुम्ही दह्याचा अभिषेक हा शिवपिंडीवरती करू शकता. तिसरा प्रहर आहे ते रात तो रात्री बारा ते पहाटे तीन वाजेपर्यंत या वेळेत तुम्ही तुपाचा अभिषेक शिवपिंडीवरती करू शकता. आणि चौथा प्रहर आहे तो रात्री तीन वाजल्यापासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत यावेळी तुम्ही मधाचा अभिषेक शिवलिंगावरती करू शकता. महाशिवरात्रीला जागरणाला विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी जागरण करून जर तुम्ही चार प्रहरांमध्ये पूजा केली तर तुमची पूजा महादेवांपर्यंत पोहोचून तुमची इच्छित मनोकामना आहे तर ती लवकर पूर्ण होत असते. आणि या चार प्रहरांमध्येच निशित काल कोणता, तर रात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर ते एक वाजून अठरा मिनिटांपर्यंत हा निशित काळ असणार आहे. या काळात जर तुम्ही पूजा केली तर अतिशय उत्तम. या काळात पूजा केल्यानं आपल्याला शंभू महादेव हे लवकर प्रसन्न होतात आणि या काळात केलेली पूजा ही भगवान शिवशंकरांपर्यंत लवकर पोहोचते असं मा म्हटलं जातं. त्यामुळं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या वेळेत पूजा करू शकता. शक्य नसेल तर जशी मगाशी पूजा सांगितली तशी दिवसभरात जे जेव्हा कधी वेळ भेटेल त्या वेळेत तुम्ही केली तरीही चालू शकतं. मी महाशिवरात्रीची संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओमध्ये सांगण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका, समोरील हाय बटनही दाबा. धन्यवाद.